दादा दोनच शब्दाची व्यवहार करतो आपण. दादा मागू द्या, कमी मागणाराच घेतो.
बरोबर.
त्यांनी 17,000ला मागितला.
17,000ला मागू द्या, मागू द्या, तोच घेतो.
मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो. आणि आपण आहे ना त्यांना आज सकाळी सकाळी 24-25 ला मागितला होता, त्यांना फक्त 26,000 सांगितले.
मागितला गेलाय.
किती?
बरोबर, 26,000 रुपये.
26च सांगितलेले.
तनाजी कमत बता द्या करो तुम.
नाही जाऊ दे. बरं काय म्हणलं तुमचं? 25ला. बरं किती रुपयाला घेता? 24ला. अरे वासरू रुपया करण आपला सारखं स्वस्त कोणी देणार नाही. जागेवर जागेवर
बस बस जागेवर मूर्ती टाक.
दोघं साईडदार जागेवर वासरू पाहिजे फक्त.
तर मंडळी, असेच नवनवीन बाजाराचे व्हिडिओ पाहण्यासाठी बैल बाजार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर नक्की करा.
वास राहू दे. बघा वासराचं करण बघा. वास तू एक साईड या, वासरू पाहू दे त्यांना, जाऊ दे. बरं दादा जाऊ दे, ते बाकीचे सर्व खोटे. 24ला मागून दिला कुठे घेणार ना लांब वास राहू दे ना. लावून देतो, टेन्शन घेणार. बर किती रुपयाला घेता? किती रुपयाला घेता तुम्ही? ठेप्यावर बोला, वापस नाही.
ठीक आहे, फायनल 19,000 रुपये करून टाका.
तसं नका बोला, मी जसं बोललो तसं बोला. 24ला मागून दिला नाही, पण तुम्ही 23 द्या. नाही? बर किती रुपयाला घेता? फायनलला 3 वेळा घ्यावा लागतो.
आता कसं जमलं म्हणा.
फायनलला 3 वेळा घ्यावा लागतो.
या जवळ जवळ या, दोन्ही जवळ जवळ या, करा काहीतरी करा.
आणि आपण असं आहे, आपल्या नावावर गिऱ्हाईक आल्यावर नफा येऊ द्या ना तोटा येऊ द्या, नोट घेतली म्हणजे वापस.
वापस नाही. खरी बात आहे, वापस नाही अजिबात.
आणि नाही राहिला तर मग नाहीला औषध बी नाहीये.
औषध नाही, बरोबर आहे, खरी बात आहे, अजिबात नाही.
नाहीला औषध आहे का कुठं? नाहीये. पण एक सांगतो, आपण गिरायकाला हा मित्र मानतो, गिरायकाला वापस पाठवत नाही.
बरोबर आहे, खरी बात आहे, पाठवत नाही.
हा सकाळपासून 3 व्यवहार झाले, पण व्यवहार असे केले 2-2 मिनिटाचा व्यवहार केले.
बरोबर आहे, खरी बात आहे. पटक्यात व्यवहार केला.
बरोबर? व्यवहार तोडत नाही आणि देणार त्यांना वापस नाही पाठवणार, देणार म्हणजे देणार, फक्त व्यवस्थित मागा, वापस नाही.
100%.
बरोबर बोललो ना, बोललो ना आता बरोबर
बरं किती रुपयाला घेता दादा? तुमचं फायनलचं काय दादा?
फायनल बोललो मी
नाही तसं बोलू नका, बोला तुम्ही, बोलत राहा, बोलत राहा,
मन मोका बोला, मन मोका बोला.
बस.
तुम्ही बोलत राहा, व्यवहारच होणार. सर्वांना कळतं व्यवहार कुठं होणार आहे.
19,500 करा.
तसं बोलू नका, फक्त शुभ आकडा काढा तेव्हा व्यवहार होणार आहे. सर्वांना कळतं.
किती सांगितले सेटाने? किती सांगितले त्यांनी?
मी 23 ते 19.5 20 करताय, मी 23 सांगितले.
हा, तुम्ही 23 सांगितले त्यांना.
हा
आता 20,000 करून टाका.
तुम्ही सोडून देशाल मग.
नाही, 20,000 फायनल झाले आता. आम्हाला भाडा वगैरे नाही.
20,000 केले. ज्यांनी हात बांधले असतील त्यांनी हात सोडून घ्या.
20,000 केले, सोडून घ्या.
या वासराचा व्यवहार चालू आहे.
20,000 रुपये केलेले आहेत.
20,000ला मागताय.
बरोबर.
हा,
21ले.
सर्वांना माहिती आहे व्यवहार कुठे होणार आहे, सर्वांना माहिती आहे.
दादा, एक शब्द बोलून द्या आता तुम्ही.
एक शब्द
शुभ आकडा करा आणि एक शब्द करा ना आवरा.
एक शब्द बोला, व्यवहार नाही होत.
लिहा.
बोला बोला.
23,000. बर, किती रुपयाला घेता दादा?
बस झाले 20,000.
नाही हो, असं नका करू, करा व्यवहार.
झाला ना.
फिक्स आकडा चांगला नाही राहत, शेंडी लावा लागते वरती.
एकानी माणसाने मध्ये या आणि शुभ आकडा काढा, हातावर हात घ्या, देणार.
करा हो व्यवस्थित
घ्या, हातावर घ्या, हात घ्या.
करा.
द्या जाऊ दगड दगड
या, करा, या व्यवहार करा हो.
या करा 21चा.
चला मारा, एक मारा शेड. चला मारा आता, चल बोला.
सर्वांचं लक्ष शुभ आकड्याकडे होता आणि माझं पण म्हणणं तेच होतं.
एक चला मारा आता. 21 मध्ये बरोबर आहे.
म्हणजे माझ्या होटातलं तोंडातलं त्यांनी तेच सांगितलं, आपण वापस पाठवत नाही.
बरोबर. नाही, चला मारा आता.
दादा 21 तर 21 दिला, दिला घरी
सुखी राहा.
25,000. नाही नाही, 25 ची थाप आहे, 21 ला दिला.
ते थाप आहे, 21 दिला तो.
दादा नाव सांगा तुमचं.
बरोबर.
चला,
या दादा, इकडे या.
नाव सांगा, नाव सांगा.
वासरू दिसायला पाहिजे.
बोला, नाव बोला आपला.
21 ला दिला, 21. नाव सांगा दादा.
नाव सांगा.
माझं नाव श्रीधर गजानन चिखले,
श्रीधर गजानन.
श्रीधर गजानन चिखले, राहणार अकोट,
राहणार अकोट.
जिल्हा अकोला.
जिल्हा अकोला.
अकोला.
अकोला जिल्ह्याहून आले, वापस नाही.
बरोबर. नाही.
दादा मान्य आहे ना यार? दिल्या घरी सुखी राहा.
सुखी राहा.
पैलवान आपल्या दावणीवर आले ना कोणी कधीच वापस पाठवत नाही. पैशाला किंमत नाही, माणुसकीला किंमत नाही.
बरोबर बरोबर.
नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. 2025 भरभराट जाओ और चांगलं जाओ तुम्हाला.
चला.
घ्या बांधून.